बारामतीचं वातावरण एकंदरीत सांगायचं म्हणलं की साहेब पण तितकेच महत्वाचे, अजित दादा पण तितकेच महत्वाचे.
अहो काय नाही, आतापर्यंत आता आम्हाला जावं लागलं असतं लांब कुठेतरी कामाला. हे पवार साहेबामुळे आम्ही इथं खातोय पितोय आता कसं तरी.
विकासाच्या मुद्द्यावर तसं बघायला तर दादांनी कामं चांगलीच केली ती.
पण पवारांना कुठेतरी भावनिक अटॅचमेंट आहे.
मग पवार आता वडिलांच्या सारखंच आहेत ना त्यांच्या, मग त्यामुळं कुणाला देणार असं मतदार म्हणतोय ना.
हा हा
ज्यावेळेस दिल्लीवरनं निधी आला, सुप्रियाताई सुळेंनी महाराष्ट्र राज्यात निधी आणला, तो निधी दादांनी बारामतीच्या विकासासाठी खर्च केला.
हा हा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईम मध्ये. आज मी आलेलो आहे बारामतीमध्ये आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे बारामती म्हटलं की सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष बारामतीवर असतं. आणि यावेळेस लोकसभा निवडणूक लागलेली आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये baramati loksabha निवडणुकीत एकाच घरातले दोन उमेदवार आहेत, अर्थातच पवार कुटुंबातले दोन उमेदवार आहेत. नेमका बारामतीकरांच्या मनात काय आहे हे आपण जाणून घेण्यासाठी आलेलो आहोत. आता मी उद्योग भवनच्या समोर आहे. या ठिकाणी बरेचसे बारामतीकर कामानिमित्त उद्योग भवनाच्या समोर आलेले आहेत. काही लोक चौकात येऊन थांबलेले आहेत. हाताला दिवसभरात काही काम भेटतं का, किंवा सकाळी सकाळी नाश्त्यासाठी, शाळा कॉलेजमध्ये जाण्यासाठी अशी बरेचसे तरुण बाहेर पडलेले असतात, काही कामगार असतात. नेमकं बारामतीकरांच्या भावना काय आहेत हे आपल्याला आज जाणून घ्यायचंय. पवार कुटुंबामधलेच दोन उमेदवार आहेत, परंतु बारामतीचं चित्र आपण नेहमी बघितलेलं आहे. विकासाच्या बाबतीत जसं महाराष्ट्रभर बारामतीचं नाव गाजतंय, तसंच सध्या बारामतीकरांचं एक लक्ष वेधून घेतलं जात आहे ते लोकसभा निवडणुकीमध्ये. कसं नेमका गावकरी निर्णय घेणार आहेत? बारामतीच्या समोर आता एकशे प्रश्न पडलेला आहे. काका नमस्कार.
नमस्कार.
काका कुठले तुम्ही?
निराळा.
बर, आता लोकसभा निवडणूक जवळ आली आहे.
हा.
लोकसभा निवडणुकीत एकाच घरातले दोन उमेदवार आहेत, मतदार म्हणून कसं समोर जाणार आहेत नेमका?
हा. आता कसं काय, कसं जायचं, कसं जाऊ शकेल
हा, काय भावना आहेत सामान्य लोकांच्या मनामध्ये नेमका? हा, नाही सांगता येत. बरं मला सांगा काय कामानिमित्त?
दादा आपला, पवार साहेब बी आपलंच.
हा, दादा आपलंच, पवार साहेब आपलं.
हो.
बरं मला सांगा बारामती बद्दल काय वाटतं?
काय आता बारामती बद्दल काय दादाच होणार.
अच्छा, तर मला सांगा महाराष्ट्रभर बारामतीचंच नाव गाजतंय, लय प्रचंड विकास झाला, काय वाटतं विकासाबद्दल?
हा,
काय
नाही, विकास चांगला केलाय पवार साहेबांनी.
काय फरक वाटतो बारामती आणि इतर शहरामध्ये?
अहो काय नाही, आतापर्यंत आता आम्हाला जावं लागलं असतं लांब कुठेतरी कामाला. हे पवार साहेबामुळे आम्ही इथं खातोय पितोय आता कसं तरी.
हा, चांगलं बारामती करत.
चांगलं आहे बारामती, चांगलं आहे.
काय वाटतं एक तरुण मतदार म्हणून काय यावेळेस लोकसभेला समोर जाताना विचार आहे डोक्यात?
काय आता दादांशिवाय दुसरं काय,
दादा म्हणेल तसं म्हणजे सुनेत्रा वहिनींनाच निवडून देताल. परत सुप्रियाताई आणि सुनेत्रा वहिनी एकाच घरातल्या, लोकांच्या मनात काय भावना, कोणाला मतदान करायची भावना जास्त?
काय आम्ही पवार साहेबांनाच करणार.
पवार साहेबांकडे जाणार आहेत तुम्ही, सुनेत्रा वहिनींना करणार होतोय. काय वाटतं मला सांगा कामगारांच्या भावना काय आहेत नेमकं? आता कामगार भावना आहेत, आपण कामासाठी झाला तिकडे सगळं कसं काय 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 काम असतात बारामतीत?
हो, कामासाठी चालू आहे. आता ही मजुरांच्यासाठी असणारी कामं, वेगवेगळी कामं असतात ती बांधकामाचे आहेत.
कसं असतं बरं दिवसाचं शेड्यूल कसं असतं? सकाळी किती वाजता येत आहेत, कसं कसं काम भेटतं, कुठं जात आहेत, पेमेंट कसं असतं, काय सांगाल?
सकाळचं 9 ते 5 वाजेपर्यंत करावं लागतं साधारणतः.
700 रुपये हजेरी साधारणतः मजुरीला मिळते. 600.
कामं कोणत्या कोणत्या प्रकारचे असतात?
कॉन्क्रीटचं असतं, बांधकामाचं असतं.
कामासाठी इथंच यावं लागतं का?
मग दुसरं कुठे जाणार तर?
हा, म्हणजे इथं आल्याच्या नंतर कोण बोलवतं कामाला?
ठेकेदार असतात वेगवेगळ्या प्रकारचं.
अच्छा, म्हणजे कामगार इथं कामगार भवनासमोर येऊन थांबणार, नंतर ठेकेदार येतात आणि मग पेमेंटची काय बोली वगैरे करून घेतात, इथंच ठरवलं जातंय.
हा, मग आपापली घेऊन जाते ती. हा, इथंच ठरवलं जातं.
आता आज काय काम भेटलंय का नाही?
आता जायचंय कामावरती. ही काय गडी चालली आता.
ठरलंय तुमचं?
हा, आता तार कंपाऊंडचं काम आहे.
काय कामाला जाणार आज? अच्छा, खुश आहेत का इथल्या कामावर तुम्ही? खुश आहेत का?
मग इथल्या कामावर तर खुश आहे जवळजवळ. हीच नाही, फलटण तालुक्यातली म्हणा, आजूबाजूची सगळी इथंच येत असतात.
इथंच येतात.
इथंच येत.
काय वाटतं यावेळेस लोकसभा निवडणुकीमध्ये कोण होईल खासदार बारामतीचा?
असं आता तर नाही सांगता येणार नेमकं.
तरी पण विकासाच्या मुद्द्यावर किंवा
विकासाच्या मुद्द्यावर तसं बघायला तर दादांनी कामं चांगलीच केली ती.
पण पवारांना कुठेतरी भावनिक अटॅचमेंट आहे.
मग पवार आता वडिलांच्या सारखंच आहेत ना त्यांच्या, मग त्यामुळं कुणाला देणार असं मतदार म्हणतोय ना, मग साहजिकच आहे.
हा हा, प्रश्न पडलाय. पण शेवटी कोणाला तरी करावं लागणार आहे, मग काय भावना आहे?
आता तसं केलं बघायला गेलं तर चालू विकास कोण करतोय त्याकडेच जाणार ना वाटतंय.
दादाकडे जातील असं वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय एकंदरीत?
मला वाटतंय जर बुडाला पाणी घातलं तर शेंडा उगवून येतो.
हा हा हा,
मग बुडानं शेंडा तयार केलेला आहे.
अच्छा, तुम्ही तर पवार साहेबांची तुतारी लावून आलेला आहे खिशाला.
हो हो.
मला सांगा, आज पवार साहेबांच्या घरामध्ये जे फुटी झाली याबद्दल काय वाटतं नेमकं मनात?
आज पवार साहेब कितीतरी वर्ष झालं म्हणजे त्यांच्या कुटुंबांची साथ देतात. आज त्यांनी आपले रोहित दादा पवार सारखं त्यांनी चांगला उभा केलं.
नेतृत्व उभा केलंय. पण मला सांगा, आता लोकसभा निवडणूक जवळ आली आहे, दादांचा प्रचंड विकास आहे कामाचं लोक म्हणतात तिथं की दादांनी विकास केलाय.
दादांचा विकास आहे मान्य आहे, दादांचा विकास आहे मान्य आहे, पण ज्यावेळेस दिल्लीवरनं निधी आला, सुप्रियाताई सुळेंनी महाराष्ट्र राज्यात निधी आणला, तो निधी दादांनी बारामतीच्या विकासासाठी खर्च केला, हेच मला म्हणायचं.
हा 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 हा, बर. तर श्रेय कोणाला जातं बारामतीच्या विकासाचं? श्रेय कोणाला जातं तुमच्या मते?
सुप्रियाताई सुळेला.
सुप्रियाताईंना जातं.
हो,
तर यावेळेस लोकसभा निवडणुकीत निवडून येतील ताई?
येणार 100%.
100% येतील.
हो, त्यांना 3 वेळा अनुभव आहे.
काय वाटतंय काका, लोकसभा निवडणूक लागली आहे, काय भावना आहेत सगळ्यांच्या?
आता भावना म्हटलं तर विकासाच्या मुद्द्यावर दादांनी कामं केलेली आहेत आणि भावनिकदृष्ट्या बघितलं तर आज साहेबांचं बी त्यांना पहिल्यापासून सपोर्ट होता.
हा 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 हा. तर मला सांगा, ही निवडणूक भावनिकतेवर निवडली जाईल की विकासाच्या मुद्द्यावर?
तसं आता कुणी सांगू शकत नाही आणि आता तर कुणी कमेंटमध्ये जे कुणी तुम्हाला खोललं सांगू शकणार नाही की मतदान आम्ही कोणाला करणार ते.
बरं मला सांगा, पवार कुटुंबामध्ये जी फूट तयार झाली याबद्दल दुःख आहे की काय वाटतं नेमकं?
दुःख आहे, दुःख व्हायला नव्हतं पाहिजे,
दुःख आहे. व्हायला नको होतं, सोबत असते तर
अजून चांगलंही झालं.
खुलं बोलले असते.
हा, आणि अजून एक अजून प्रोत्साहन चांगलं असताना निवडणुकीला महाराष्ट्रातनं चांगली गती मिळाली असती, एकत्र असती तर असायला पाहिजे.
अच्छा, एकत्र असायला पाहिजे होतं. तर बघू. आणि शरद पवार साहेब यांच्यामुळे देखील काही मत सुप्रियाताईंना पण होईल असं म्हणताय. एकंदरीत काय वातावरण आहे बारामतीमध्ये लोकसभा निवडणुकीचं?
बारामतीचं वातावरण एकंदरीत सांगायचं म्हणलं की साहेब पण तितकेच महत्वाचे, अजित दादा पण तितकेच महत्वाचे.
कुठंतरी एकाच घरातले दोन उमेदवार राहिल्यामुळं बारामतीची काही हानी होऊ शकते का?
आणि आता एक जण तर येणारच आहे दोन्हीतला.
पण एक जण आल्याच्या नंतर एक जण पडणार पण आहे.
आता ते हार जीत असतेच की.
पण इथून मागं असं नव्हतं की बारामती सगळे एका बाजूने लढायचे, आता यावेळेस विभागली गेली.
ना साहेबांच्या आणि दादाचे चित्र काय छायाखालीच बारामती चाललेली.
हा हा.
तर बाकीचं काय बोलणार.
आता मला सांगा, प्रत्येक वेळेस तुम्ही बारामतीकर साहेबांच्या आणि दादांच्या बाजूला जी ताकद एकवटायचात ती ताकद आता विभागली गेली ना.
बरोबर आहे. हा 50% 50% होऊ शकतं.
मग 50% 50% कोणतरी विजय होणार आहे, कोणतरी पडणार आहे.
100%.
पण पडणार आहे आपलाच आणि विजय होणार आहे आपलाच आहे. काय वाटतंय?
हा बरोबर आहे ना, सत्ता एकाच घरात आहे ना,
स्वतः एकाच घरात आहे. म्हणजे निवडून आलं तरी काय आनंद नाही, पडलं तरी काय गम नाही.
असं आहे ना.
म्हणजे काही झालं तरी एकाच नाण्याच्या दोन बाजू.
हा बरोबर आहे ना. तुम्ही मतदारांना कसं दोषी ठरवणार?
हा हा बरोबर.
मानणारा वर्ग तर एकच झाला ना,
हा हा हा
दोन्ही एकसारखेच आहेत.
दोन्ही सारखेच आहेत मतदार.
हो.
तर बघू शकतात मतदाराला खरा हा प्रश्न आहे की नेमका बारामतीमध्ये निवडून कोणाला द्यायचं, कारण दोघंही एकाच घरातले, निवडून येणाराही पवारच आहे आणि जर पराभूत होणाराही पवारच आहे.